इयत्ता दहावी विषय भूगोल प्रश्न क्रमांक 3 एका वाक्यात उत्तरे लिहा. महत्त्वाचे 25 प्रश्न उत्तरासह. परीक्षेपूर्वी अवश्य पहा, 4 गुण मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 3 एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. क्षेत्रभेट म्हणजे काय? एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय. 2. ब्राझीलमधील लोकप्रिय खेळ कोणता? फुटबॉल हा ब्राझीलमधील लोकप्रिय खेळ आहे. 3. भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? भारताचे स्थान उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. 4. ब्राझीलचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? ब्राझीलचे स्थान उत्तर, दक्षिण व पश्चिम गोलार्धात आहे. 5. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान हे भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 6 भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणत्या नावाने ओळखले जाते? भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 7 हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली कोणत्या? सिंधू नदी प्रणाली आणि गंगा नदी प्रणाली या हिमालयातील प्रमुख नदी प्रणाली आहेत. प्रश्न क्रमांक 8 ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते? पिको दी नेब्लिना हे ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक 9 राजस्थानचा मैदानी प्रदेश इतर कोणत्या नावाने ओळखला जातो? राजस्थानचा मैदानी प्रदेश थरचे वाळवंट आणि मरुस्थळ या नावाने ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 10 ॲमेझॉन नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, ॲमेझॉन नदीचा उगम पेरू देशातील अँडीज पर्वतरांगेच्या पूर्व उतारावर होतो. प्रश्न क्रमांक 11 भारताचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे? भारताचे हवामान मान्सून प्रकारचे आहे. प्रश्न क्रमांक 12 ब्राझीलमधील वर्षावनांना काय संबोधले जाते? ब्राझीलमधील वर्षावनांना जगाची फुफ्फुसे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 13 लिंग गुणोत्तर म्हणजे काय? एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. प्रश्न क्रमांक 14 भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते? गोवा हे भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 15 भारतातील शेती ही मुख्यत्वे कोणत्या प्रकारची आहे? उत्तर, भारतातील शेती ही मुख्यत्वे निर्वाह प्रकारची आहे. प्रश्न क्रमांक 16 ब्राझीलची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? उत्तर, ब्राझीलची अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था आहे.
प्रश्न क्रमांक 17, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात कोणत्या स्वरूपाच्या वस्त्या आढळतात? उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात दाट व केंद्रित स्वरूपाच्या वस्त्या आढळतात. प्रश्न क्रमांक 18, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात सुमारे किती मिलीमीटर पाऊस पडतो? ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात सुमारे 2000 मिलीमीटर पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 19, ब्राझीलमधील पर्जन्यछायेचा प्रदेश कोणत्या नावाने ओळखला जातो? ब्राझीलमधील पर्जन्यछायेचा प्रदेश आवर्षण चतुष्कोन या नावाने ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 20, वाहतुकीचा सर्वात स्वस्त मार्ग कोणता? जलमार्ग हा वाहतुकीचा सर्वात स्वस्त मार्ग आहे. प्रश्न क्रमांक 21, भारताच्या मध्यातून कोणते वृत्त गेले आहे? भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेले आहे. प्रश्न क्रमांक 22, ब्राझीलला सुमारे किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे? ब्राझीलला सुमारे 7400 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. प्रश्न क्रमांक 23, भारताला सुमारे किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे? भारताला सुमारे 7500 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. प्रश्न क्रमांक 24, सरासरी आयुर्मान म्हणजे काय? एखाद्या प्रदेशात जन्माला आलेली व्यक्ती सरासरी किती वर्ष जगू शकते तो कालावधी म्हणजे सरासरी आयुर्मान होय. प्रश्न क्रमांक 25, लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात 5वा क्रमांक लागतो. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले हे सर्व प्रश्न महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्व लिहून काढा आणि त्यानंतर त्याबाबतचा अभ्यास करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्व विषयांचे सर्व पेपरसुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.